नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जनावरांना चारण्यासाठी गेलेला गुराखी नदी पात्रात वाहून गेलाय. नदी पात्रात त्याचा मृतदेह आढळलाय. पळू विद्यार्थी येथील बाळकृष्ण यादव मोरे हे गुरे चरायला गेले असता नदीच्या पात्रात वाहून गेल्याची ही घटना घडली होती. मुरबाड तालुक्यातील मौजे पळू विद्यानगर येथील बाळकृष्ण यादव मोरे वय वर्ष चोपन्न हे म्हशी गाई चारण्यासाठी जंगलात घेऊन गेले होते. नदी पात्रात म्हशीचा रेडकू गेल्याने त्याला काढण्यासाठी नदी उतरल्याने पाण्याचा अंदाज न आल्याने रेडकूसह गुराखी वाहून गेला. ही घटना सोमवारी सकाळी घडली होती. बाळकृष्ण यादव मोरे यांचे मृतदेह रात्रभर शोधले तरी पण सापडले नाही. ते मंगळवारी सकाळी सापडले असून शवविच्छेदनासाठी टोकावते येथे दाखल करण्यात आलाय. TITWALA NEWSसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, ठाणे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.